ऐकोनी शैलेजारमन चंद्रहास्य खडग दारुण रावणा लागी दिधले.
अशा प्रकारे रावण बोलल्यानंतर महादेव प्रसन्न झालेले आहेत आणि प्रसन्न झाल्यानंतर चंद्रहास नावाचं खडग, जशा पद्धतीनं चंद्राचा उजाड पडतो रात्रीच्या टायमाला म्हणा, चंद्रहास खडग याचा अर्थ रात्रीच्या टायमाला जसा चंद्राचा प्रकाश पडतो त्या पद्धतीने एक तलवार महादेवानं काढलेली आहे आणि राजा रावणाला दिलेली आहे. चंद्रहास खडग याचा चंद्रासारखा त्याचा त्या खडगाचा शोभायमान प्रकाश आहे, अशा प्रकारची दिलेली. आणि काय म्हणतात?
आयुष्याच्या अंती जाण तुझ विष्णू हाते मरण, अंतकाळी माझ्या समीपतेसी तू येशील लंकापती.
तो येशील लंकापती. आयुष्याच्या साधने सचितानंद पदवी घेणे. आयुष्याच्या साधनामुळे सचितानंद नावाची पदवी प्रत्येक जीवाला भेटते महाराज. पण कशी घ्यायची जे त्यानं ठरवायचं आहे. हो, महादेवानं रावणाला आशीर्वाद दिला आणि म्हणतायत, रावणा, आता इथून पुढं हे चंद्रहास नावाचं खडग तुला मी दिलेलं आहे, पण जन्माला तो मरणारच महाराज. जो जन्माला आहे का तो मरणारच, तो वाचणार नाही. ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू निश्चित आहे महाराज. मग कुणी असो, देव असो, देवाचा बाप असो, कुणी असो, त्या ठिकाणी सांगितलं महादेवानं, आता पुढचं आयुष्य असताना तुझं सुखरूप जाईल आणि शेवटला विष्णूच्या हातानं तुला मृत्यू पावावं लागेल आणि विष्णू तुला सायुज्यत नावाचं पद देणार आहेत आणि ते पद माझ्याद्वारा त्या ठिकाणी तुला भेटणार आहे. अशा प्रकारचा आशीर्वाद महादेवानं राजा रावणाला दिलेला आहे.
या उपरी त्रिपुरांतके जाण दशानन नाम रावण, ठेवोनी चंद्रहास्य खडग देऊन आपण कैलासा प्रती गेला.
आपण कैलासा प्रती गेला. त्यानंतर महादेवानं चंद्रहास नावाचं खडग रावणाला दिलेलं आहे. दशानन, त्याला 10 तोंड आहेत महाराज त्या रावणाला. दशानन, ज्याचे नन म्हणजे तोंड 10 आहे, त्याचं नाव दशानन आहे महाराज. अशा पद्धतीनं महादेवानं रावणाचं नाव दशानन ठेवलं. क्रोध आला, राग आला म्हणून रावण ठेवलं आणि 10 तोंड असल्यामुळं दशानन ठेवलं. अशा प्रकारचा आशीर्वाद महादेवानं रावणाला दिलेला आहे. रावण आपलं महादेव कैलासाच्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. पुढे काय झालं?
रावण आरळोनी विमानावरी चंद्रास्य खडग घेवोनी करी, विचारता झाला सवे मंत्री अगस्तादिक मारीच.
अहो, महादेव कैलासाच्या ठिकाणी निघून गेले आणि रावण पुष्पक नावाचं विमान होतं, त्या विमानामध्ये बसलेला आहे. अष्टप्रधान राजा रावणाबरोबर आहेत, तेही विमानामध्ये बसलेले आहेत. आणि विमानामध्ये बसले असताना लंकापुरीकडे जात असताना विमानामध्ये बसून खालचा जो प्रदेश आहे, ज्यावेळेस विमान वरून जातं का त्यावेळेस खालच्या प्रदेशाकडं, खालच्या पृथ्वीकडं असताना राजा रावण निरीक्षण करून पाहू लागलेला आहे. अशा प्रकारे.
अगस्ती म्हणे श्रीरामा, मग तो रावण पाप कर्मा प्रवर्तला तोर धर्मा क्षत्रिया ते जिंकिता झाला.
प्रभू रामचंद्राला अगस्ती ऋषी सांगू लागलेले आहेत, हे प्रभू रामचंद्रा, दोन देवाचे वरदान भेटले महाराज. दोन देवाचे दोन पद भेटल्यानंतर माणूस उन्मत्त होतो महाराज. एक असल्यानंतर जरा कसं तरी चालतं, आणि दोन पद भेटल्यानंतर माणूस उन्मत्त होतो महाराज. प्रत्येकाचा स्वभाव तसाच आहे. पहिलं पद असताना पहिलं वरदान ब्रह्मदेवाकडून भेटलेलं होतं आणि दुसरं वरदान महादेवाकडून भेटलेलं आहे. अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला सांगू लागले, दोन असणारे वर भेटल्यामुळं तो रावण उन्मत्त झाला आणि उन्मत्त झाला माणूस की पाप कर्माचं आचरण करतो. पाप कर्माचं आचरण रावण करू लागलेला आहे आणि पाप कर्माचं आचरण करीत असताना क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र या चारही वर्गाला असताना तो त्रास देऊ लागलेला आहे. कसा त्रास देतो नाथमारा सांगताय.
क्षत्रिय राजे तोर तोर तया बाधा करी दशशिर.
शाबास.
कोणी भय करोनी देशांतर करीते झाले रावण दाके.
क्षत्रिय राजे थोर थोर तया बाधा करी दसशीर. क्षत्रिय राजे थोर थोर मोठ मोठे महाराज. मी मी म्हणणारे क्षत्रिय राजे, त्याचं नाव जर ऐकलं महाराज थर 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 समोरचा माणूस कापतो. असे क्षत्रिय राजाला तो बाधा करू लागलाय, त्रास देऊ लागलाय, जिंकू लागलेला आहे महाराज. क्षत्रिय राजे थोडे, पण हा दोन देवाचा वरदान आहे महाराजाला. ब्रह्मदेवाचं एक आणि महादेवाचं एक वरदान आहे. राजा रावणानं त्याच्या देशावर आक्रमण करायचं, त्याला जिंकायचं आणि त्याचं सर्व असणारं धनसंपदा हडप करायची. अशा प्रकारे त्यानं प्रत्येक राज्यावर जाऊन आक्रमण करू लागला. रावण आला म्हणलं की काही लोकांनी पळून जायचं महाराज. देशानं राज्यानं राज्य सोडायचं आणि राज्य सोडून पळून जायचं. रावणाचं नाव ऐकलं की रावणाच्या पुढं कुणाचा विजय होतच नव्हता. म्हणून काही राजे रावणानं आक्रमण केलं की त्याच्या राज्यावरून पळून जायचे आणि ते राज्य रावणानं हस्तगत करायचं. असं आक्रमक पाप रावणानं करायला चालू केलेलं आहे.
कोणी म्हणती रावण, आम्ही तुम्हा सेवका समान. आयसी सृष्टी जिंकीत रावण पुढे पुढे चालला.
काही भित्रे पळून जायचे, काही धट होते, त्यांना जिंकायचं. आणि कुणी कुणी म्हणायचे, रावणा, आम्ही तुझे सेवक आहे. काही राजाने काय म्हणायचं, आम्ही तुझे सेवक, आम्ही तुझे मांडलिक राजे, आम्ही तुझी सेवा करू, तुझ्यावर आम्ही.